हो, नमस्कार मंडळी. आज आपण एका खूप महत्त्वाच्या ग्रंथाबद्दल बोलणार आहोत, दुर्गासप्तशती. आणि त्यातही आपण अ, तिसऱ्या अध्यायावर जरा जास्त लक्ष देणार आहोत. अनेकांसाठी हा श्रद्धेचा विषय आहेच, पण आज आपण जरा म्हणजे श्रद्धेपलीकडे जाऊन या तिसऱ्या अध्यायात नेमकं काय आहे, त्याचा अर्थ काय हे समजून घेऊया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हा अध्याय म्हणजे देवीच्या एका मोठ्या पराक्रमाची गोष्ट आहे, महिषासुराचा वध. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच राहील की देवीचा हा पराक्रम, तिचं महिषासुरमर्दिनी रूप आणि या अध्यायाचा पठणाचे फायदे काय आहेत यावर जरा सविस्तर बोलूया. काय म्हणता?
अगदी. दुर्गासप्तशती, ज्याला आपण देवी महात्म्य किंवा चंडीपाठ असंही ओळखतो, हा मार्कंडेय पुराणाचा भाग आहे आणि यात देवीची वेगवेगळी रूपं, तिचे पराक्रम यांचं वर्णन आहे. आणि तुम्ही म्हणालात तसा तिसरा अध्याय खरंच खूप महत्वाचा आहे, कारण इथे देवी एका अशा राक्षसाचा पराभव करते ज्याने देवांना पण हरवलं होतं.
अच्छा.
हो, आणि त्रैलोक्यात म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. ही फक्त एका युद्धाची गोष्ट नाहीये, त्यामागे खूप खोल अर्थ आहे.
हो, म्हणजे महिषासूर हे नाव ऐकलं तरी काहीतरी मोठं संकट किंवा मोठी नकारात्मक शक्ती डोळ्यासमोर येते. तर आपल्या माहितीनुसार या अध्यायाचा केंद्रबिंदू हा महिषासुराचा वध आहे. याबद्दल अजून थोडं सांगाल का? म्हणजे कथेचा गाभा काय आहे नेमका?
हो, तर कथा अशी सुरू होते की देवांनी देवीची स्तुती करायला सुरुवात केली आहे. कारण काय, तर महिषासूर आणि त्याच्या सैन्याने देवांना स्वर्गातून बाहेर काढलंय. सगळे देव अगदी हतबल झालेत. मग ते सगळे एकत्र येतात आणि देवीचा धावा करतात, कळकळीने प्रार्थना करतात.
हम्म.
आणि मग त्यांच्या त्या एकत्रित ऊर्जेतून, प्रार्थनेतून देवी प्रकट होते. आणि गंमत म्हणजे प्रत्येक देवाने तिला आपापलं शस्त्र, आपापली शक्ती दिली आहे.
अरे वा.
हो, म्हणजे ही एक कलेक्टिव्ह एनर्जी आहे, एकत्रित शक्ती आहे जी महिषासुरासमोर उभी राहते.
म्हणजे सगळ्या देवांच्या शक्ती एकत्र आल्या देवीमध्ये.
अगदी. मग सुरू होतं देवी आणि महिषासुरामध्ये भयंकर युद्ध. हा महिषासूर पण काही साधा नाहीये, तो खूप मायावी आहे, वेगवेगळी रूपं घेतो.
अच्छा.
कधी हत्ती बनतो, कधी सिंह, तर कधी स्वतः महिष म्हणजे रेडा. पण देवी अगदी शांतपणे पण ठामपणे त्याच्या प्रत्येक रूपाचा, प्रत्येक हल्ल्याचा प्रतिकार करते. आणि शेवटी जेव्हा तो रेड्याचं रूप घेतो तेव्हा देवी आपल्या त्रिशूळानं त्याचा वध करते.